लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेली दोन वर्ष द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत कठीण गेली. मात्र यंदा नववर्षाची सुरुवातच द्राक्ष निर्यातींसाठी चांगली झालेली आहे. गेल्या दीड महिन्यात महाराष्ट्रातून युरोपियन देशांमध्ये त्रेचाळीस हजार पाचशे सव्वीस तर नॉन युरोपियन देशात अठरा हजार नऊशे एकवीस असे एकूण बासष्ट हजार चारशे सत्तेचाळीस मेट्रिक टन द्राक्ष ही निर्यात झाली आहे आणि यातून कोट्यवधीचं परकीय चलन प्राप्त झालं आहे. देशामध्ये द्राक्ष उत्पादनात महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक लागतो. नाशिकची ओळख तर द्राक्ष पंढरी म्हणून आहे. नाशिक जिल्ह्यात बासष्ट हजार नऊशे ब्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर द्राक्षाची लागवड केली जाते. त्यात निफाड, दिंडोरी आणि नाशिक हे तीन तालुके द्राक्ष उत्पादनात अग्रेसर आहेत. विशेष म्हणजे राज्यातील एक्क्याण्णव टक्के द्राक्ष निर्यात एकट्या नाशिक जिल्ह्यातून होते. यंदा तर नववर्षाच्या पहिल्या दहा दिवसातच एकट्या युरोप खंडात नाशिक जिल्ह्यातून एकशे सत्त्याण्णव मेट्रिक टन द्राक्ष ही रवाना झालेली होती. त्यानंतर आता जवळपास दीड महिन्यात नाशिक जिल्ह्यातून त्रेचाळीस हजार पाचशे सव्वीस मेट्रिक टन द्राक्षांची युरोप खंडात निर्यात झाली आहे, तर नॉन युरोपियन देशात अठरा हजार नऊशे एकवीस असे एकूण बासष्ट हजार चारशे सत्तेचाळीस मेट्रिक टन द्राक्षांची निर्यात झाली आहे. पंधरा फेब्रुवारीनंतर निर्यातीचा खरा काळ सुरू झालेला असून द्राक्षाला योग्य दर मिळावा, यात घसरण होऊ नये अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतात. यंदा द्राक्षांची निश्चितच चांगली निर्यात होईल. शेतकऱ्यांनी देखील निर्यातक्षम चांगली द्राक्ष घेतलेले आहे. सव्वा लाख मेट्रिक टनाहून अधिक निर्यात होईल असा अंदाज आहे. तर मागील दोन वर्ष आधी कोरोना आणि त्यानंतर रशिया युक्रेन युद्धाचा मोठा फटका द्राक्ष निर्यातीला बसल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला होता. मात्र यंदाच्या वर्षाची सुरुवातच चांगली झाल्यानं शेतकऱ्यांच्या आशा आता काही प्रमाणात पल्लवित झालेल्या आहे. यंदा नाशिक जिल्ह्यात अठ्ठावन्न हजार चारशे अठरा हेक्टर द्राक्षांची लागवड झालेली असून सद्यस्थितीत अनेक भागात द्राक्ष काढणी देखील सुरू आहे. एकीकडे द्राक्ष काढणी सुरू असताना दुसरीकडे गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या इस्रायल हमास युद्धामुळे नेहमीचा द्राक्ष निर्यातीचा मार्ग मात्र बंद आहे. Bureau report, Nashik news, Nashik.